नागपूर कोतवाली पोलीस ठाणे हद्दीत तिरंगा चौक स्थित सिल्वर पान शॉपमध्ये झालेल्या चोरीच्या प्रकरणात क्राईम ब्रांच युनिट एकने धाडसी कारवाई करत आरोपींना ताब्यात घेतले आहे. या कारवाईत एकवीस वर्षीय निलेश बावणे आणि त्याचे दोन नाबालिग साथी आरोपी ठरले आहेत.
क्राईम ब्रांच युनिट एकने तिरंगा चौक परिसरातील सिल्वर पान शॉपमध्ये चोरी करणाऱ्या आरोपींच्या मागे सखोल तपास सुरू केला होता. पोलिसांच्या त्वरित कारवाईत निलेश बावणे आणि त्याचे दोन नाबालिग साथी ताब्यात आले. आरोपींनी सिल्वर पान शॉपसह प्रतीक पान पॅलेसमध्येही चोरी केली असल्याचे कबूल केले. आरोपींकडून पोलिसांनी चांदीची मूर्ती, सिगरेटचे पॅकेट, लायटर तसेच चोरीसाठी वापरलेली मोटारसायकल जप्त केली आहे. एकूण जप्त झालेल्या वस्तूंची किंमत अकरा लाख बावीस हजार दोनशे ऐंशी रुपये आहे. गिरफ्तार आरोपींना पुढील कायदेशीर कारवाईकरिता कोतवाली पोलीस ठाण्याला सुपूर्द केले गेले आहे. पोलीस मुख्य आरोपी शोधण्यासही लागले आहेत. नागपूर नागरिकांना पोलिसांनी सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
युनिट क्राईम ब्रांच युनिट वनकडील पथकाला माहिती मिळाली होती की कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये या महिन्या ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला पहिल्या आठवड्यामध्ये दोन मोठ्या पानठेल्यांमध्ये चोरी झालेली आहे. या संदर्भाने गोपनीय माहिती मिळाली. त्याप्रमाणे यशोधरानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील दोन अल्पवयीन मुले तसंच एक बालिक यांच्याकडून यांनी ही चोरी केली असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यावरून जो बालिक आहे त्याला ताब्यात घेतला असता आणि त्याचबरोबर जो अल्पवयीन आहे त्याच्या पालकांसोबत त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बडकस चौकामध्ये एक पानठेला आहे, तो पानठेला, त्याचबरोबर एक संगम टॉकीजवळ पानठेला आहे, अशा दोन पानठेल्याची चोरी केल्याचं कबूल केलं. त्यामध्ये बडकस पुल चौकातील जो पानठेला आहे त्याच्यामध्ये चोरी गेलेला मुद्देमाल जो होता त्याच्यामध्ये चांदीच्या दोन मूर्ती होत्या, वेगवेगळ्या प्रकारच्या महागडे सिगरेट्स होत्या, लायटर होते, चॉकलेट्स आणि इतर खाद्यपदार्थ असा मोठ्या प्रमाणामध्ये मुद्देमाल चोरीला गेला होता. त्याचबरोबर दुसरा पानठेल्यातून देखील मोठ्या मोठ्या महागड्या किमतीच्या सिगारेट्स चोरीला गेल्या होत्या. तर यांच्या चौकशीकडून यांनी गुन्हा कबूल केल्यानंतर यातील आरोपींकडून त्यांच्या राहत्या घरामधून आपल्याला चांदीच्या मूर्ती, वेगवेगळ्या कंपनीचे महागडे लायटर्स, त्याचबरोबर काही प्रमाणात सिगारेट्स असा मुद्देमाल आपण जप्त केला आहे. त्याचसोबत याच्यामध्ये ते हा गुन्हा करण्याकरता त्यांनी जे वाहन वापरलं ते वाहनही यामध्ये जप्त करण्यात आले. यामध्ये जो मेजर निलेश मुरलीधर बावणे नावाचा जो बालिक आरोपी आहे त्याला आम्ही अटक करून कोतवाली पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये देऊन ती पुढील कार त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करत आहेत. त्याचसोबत इतर दोन अल्पवयीन मुलांना आम्ही पालकांच्या ताब्यात दिलं असेल त्याच्या दिले आले आहे. त्यानंतर त्यांच्यावरती संबंधित पोलीस स्टेशनकडून कायदेशीर कारवाई करण्यात येईल. यातील तिन्ही आरोपींना वेगवेगळ्या प्रकारचं व्यसन होतं. या व्यसनांची पूर्तता करण्यासाठी त्यांनी अशा पद्धतीने चोऱ्या करून तो माल विक्री करून त्यातून स्वतःचा व्यसन भागवण्यासाठी हे चोरी केल्याचं दिसून येत आहे.
तर यामध्ये आम्हाला क्राईम ब्रँच अ, नागपूर शहराचे पोलीस आयुक्त श्री अ, सिंगल सर, त्याचबरोबर गुन्हे शाखेचे अप्पर पोलीस आयुक्त श्री परदेशी सर, गुन्हे शाखेचे D C P Shri Makhanikar sir, A C P Shri Patil sir यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण युनिट वनच्या या टीमने अशा प्रकारे दोन गुन्हे उघडकीस आणून अ, पुढील कारवाईकरता कोतवाली पोलीस स्टेशनकडे सुपूर्द केलेले आहेत.